सत्तावीस जून. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. शाश्वत सुख कसं लाभेल? असं पहा, एखादा प्रवचन करणारा घ्या किंवा मोठा वैदिक कर्म करणारा घ्या, त्याला त्यापासून समाधान मिळतं असं नाही, तो असमाधानातच असतो. कळू लागल्यापासून आपण सदाचारानं वागत असून आणि देवधर्म करत असूनही आपल्याला समाधान लाभत नाही. याचं कारण काय? तर आपलं ध्येय निश्चित झालेलं नसतं. आपण नीतीनं वागतो ते लोकांच्या भीतीनं, कारण आपण वाईट वागलो तर लोक आपल्याला नावं ठेवतील म्हणून आपण नीतीनं वागतो. लौकिकासाठी केलेलं कर्म कधीही समाधान देऊ शकत नाही. पापकर्म करणाऱ्याला सुद्धा समाधान लाभत नाही, कारण त्याला सुद्धा आपण करतो हे वाईट आहे असं वाटतच असतं. एकदा एक गृहस्थ माझ्याकडे आले आणि म्हणाले, देवापाशी काही न्याय नाही बुवा, अहो तो अगदी अन्यायी आहे. मी त्याला विचारलं, असं झालं तरी काय? त्यावर तो म्हणाला, मी कधी कुणाचा पैसा खाल्ला नाही, सदाचरणानं वागलो, पण मी फक्त एक मजलीच घर बांधू शकलो आणि माझ्या हाताखाली काम करणारा एक कारकून पैसा खाऊन माझ्या घरासमोर त्यानं दुमजली घर बांधलंय. <laughs> मी त्यांना विचारलं, मग तुम्ही का नाही पैसा खाल्ला? त्यावर तो म्हणाला, मला तसं आवडत नाही, लोक नावं ठेवतील. तेव्हा जे कर्म लौकिकासाठी केलं त्यांना कधीही समाधान मिळू शकणार नाही. प्रपंचात सुख लाभावं म्हणून आपण देवाचं करतो आणि लौकिकासाठी नीतिधर्मानं वागतो, मग त्यातून शाश्वत सुख मिळणार कसं? अंगावर चांगले दागिने घातले, उत्तम लुगडं नेसलं, परंतु कुंकू जर कपाळाला नसेल तर या सगळ्याची काय किंमत आहे? तसं जर देवाचं प्रेम नसेल तर त्या सत्कर्मापासून तितकासा उपयोग होणार नाही. या उलट देवाच्या ठिकाणी अत्यंत प्रेम असून सुद्धा जर नीतिधर्माचं आचरण नसेल तर ती परमार्थाची इमारत टिकू शकणार नाही. खरोखर परमार्थ अत्यंत सोपा आहे. विद्वान लोक तो उगीचच अवघड करून सांगतात. चांगलं काय आणि वाईट काय हे कळायला लागल्यापासून जो त्याप्रमाणे वागेल त्याला खात्रीनं परमार्थ साधेल.
परमार्थ तीनपैकी कोणत्याही एका गोष्टीनं साधू शकेल. एक म्हणजे देहानं साधूची संगत, दुसरी संतांच्या वाङ्मयाची संगत आणि त्याचप्रमाणे पुढं आचरण, आणि तिसरी भगवंताचं नामस्मरण. नाम घेतल्यामुळं त्याची संगत आपल्याला अखंड लाभू शकेल. संतांनी सांगितलं ते संशय न घेता विश्वासानं करणं ही पहिली पायरी, आणि ते पुढं निश्चयानं, श्रद्धेनं आणि प्रेमानं चालू ठेवणं ही शेवटची पायरी. आणि हाच शाश्वत समाधानाचा मार्ग आहे. जग काय म्हणेल म्हणून वागणं याचं नाव व्यवहार. भगवंत काय म्हणेल म्हणून वागणं याचं नाव परमार्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.